नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी विजय वालचंद गांधी बाबुर्डी येथे सुदर्शन डोंगरवाल आणि वाकुड येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाल टाकण्याचे काम केले जाते त्यांच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे यावेळी आमदार संग्राम जगताप जयेश पोखरणा पिंटू कटारिया

जाणीपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे त्यांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य राकेश जोगडासाहेब यांच्याकडने एका स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठंतरी या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरुतीचा अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्या करण्यात आली आहे आणि त्याच्यावरती थांबून चालणार नाही अशा ज्या काही प्रवृत्ती असतील त्यांच्या विरोधामध्ये हा कुठेतरी महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक माफी आहे त्या आम्ही खात्री केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल नोसूपमधला असेल किंवा पोलीस प्रशासनमधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात ते भेटत असतात त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे कदाचित महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जिथं कुठंपर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना पुढच्या याच्यातून न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका तुमच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन तर्फे याचा पाठपुरावा शेतकऱ्यांना आम्ही करणार आहोत परिवर्ग त्यांच्या नगर जिल्ह्यातील किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडील पाणी त्या जमिनी इतर सांभाळत असतात पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोकं त्या ठिकाणी जातात तुम्ही पाल ठेवतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामबाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी टवलासाहेब यांना निवेदन देण्यासाठी आलं होतं आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामबाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनीसुद्धा आश्वासन दिलं आहे की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत त्यासाठी ते दक्षता घेतीलच आणि माननीय आमदार सुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असा एक आमच्या सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे तर निया या ठिकाणी भैयांना व माननीय यशस्वींना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुक्त करावं या ठिकाणी आवडतो कॉंग्रॅच्युलेशन वहिनी पार झाल्याबद्दल पण मी ऐकलं ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी अहमदनगर मधील पहिला स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू आय सी यू किशोर वैन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरी ची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा